हॅलो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये साध्या मशीनवरती पिको फॉल कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही आता पाहिले की फॉल लावल्यानंतर एकदम छान असा पद्धतीने फॉल बसतो आणि वाटतसुद्धा नाही की आपण हे साध्या मशीनवरती फॉल लावला आहे. तर घरच्या घरी आपण चांगल्या पद्धतीने छान असा फॉल लावू शकतो. हाच फॉल आपल्याला बाहेर 70 ते 80 रुपये लावण्यासाठी घेतात, पण घरी आपण एकदम 20 ते 25 रुपयांमध्ये आपला लावून होतो. सगळ्यात आधी मी फॉल घेतलेला आहे. फॉल नवीन आणल्यानंतर पहिल्यांदा तो फॉल आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. तर आता तुम्ही पाहू शकताय की मी फॉल आणलाय आणि हा पाण्यामध्ये एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला असंच भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून जर आपण डायरेक्टली फॉल लावला तर तो व्यवस्थित बसत नाही आणि हा फॉल जर आपण धुवून घेतला तर तो श्रिंक होतो आणि त्यानंतर मग आपल्याला लावण्यासाठी व्यवस्थित लावता येतो. तर आता मी हा अर्धा तास भिजत ठेवणार आहे. अर्धा तास झाल्यानंतर हा फॉल आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता अर्ध्या तासानंतर मी हा फॉल काढून घेते आणि याचा कलरसुद्धा थोडासा जात आहे, तुम्ही पाहू शकता. चांगलं याला व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा सुकवण्यासाठी ठेवायचा आहे. फॉल पण खूप लवकर सुकला जातो, त्यामुळे कमी वेळेमध्ये लागला जातो. तर आता फॉल मी इथे चांगला सुकवून घेते. 1 ते 1.5 तासानंतर फॉल चांगला कडकडीत वाळला जातो. तर मस्त फॉल वाळल्यानंतर मी आता याला प्रेस करून घेणार आहे. व्यवस्थित असं फॉल आपल्याला सगळीकडूनच प्रेस करून घ्यायचा. फॉल चांगला प्रेस करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता मी इथे साडीला लावण्यासाठी घेतलेला आहे. 1.5 वीत आपल्याला अंतर सोडून द्यायचं आहे साडीचं आणि त्यानंतर फॉल लावायला सुरुवात करायचे. नॉर्मली जसं आपण शिलाई करतो कोणत्याही ड्रेसला त्याच पद्धतीने आपल्याला इथे अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे. पण त्यासाठी आपल्याला एकदम कडेवरती हा फॉल ठेवायचा आणि एकदम कडेवरतीच ही टीप देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी आता पूर्ण हे कडेवरती जो जेवढा खालच्या साईडचा पार्ट आहे तर तिथे अशा प्रकारे मी इथे स्टिच करणार आहे. तुम्ही जसं की आता व्हिडिओमध्ये पाहत आहात, तर अशा प्रकारेच कडेवरती आपल्याला एकदम व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर पहा अशा पद्धतीने हा फॉल आपल्याला दिसत आहे आणि खालच्या साईडने सुद्धा चांगला दिसतो, अजिबात ओळखू येत नाही आणि एकदम छान असा मॅचिंगचा दोरा परफेक्टली वापरला तर ओळखूसुद्धा येणार नाही. तर अशा पद्धतीने इथे शिलाई तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आता आपल्याला हात शिलाई करून घ्यायची. हात शिलाई करताना बाहेरच्या साईडला कमी दोरा आणि आतमध्ये जास्त दोरा असला पाहिजे. तर आता हे जे आहे ते हे साडीचा पदरसुद्धा पाहू शकताय, मी घरीच यालासुद्धा पिको करते.
म्हणजे नॉर्मली एक सिंपल फोल्ड करायचं आणि त्यानंतर स्टिच केलेलं आहे. तर हे सुद्धा अजिबात ओळखू येत नाही. आतल्या साईडचा पदर आहे आणि फॉलसुद्धा तुम्ही आता इथे पाहू शकता, एकदम मस्त असा प्रॉपरली फॉल बसलेला आहे. घरच्या घरी म्हणजे 25 ते 30 रुपयांमध्ये आरामात होतो. 20 रुपयाचा जरी फॉल म्हटला आणि 5 रुपयाचा दोरा, 25 रुपये तर लागतातच आणि बाहेर आपल्याला यासाठी 70 ते 80 रुपये द्यावे लागतात. तर घरीच साध्या मशीनवरती तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने फॉल लावा आणि पैसे वाचवा. त्यासोबत आपण कोणतंही स्वतःच्या हाताने केलेलं काम एकदम परफेक्ट असतं आणि आपल्याला आवडतंसुद्धा आणि त्याचसोबत एक वेगळा आनंद पण असतो. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजून असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.